आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. माझ्या समवेत आहेत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले.
हे झालं यार,
नाना नाना काय सांगाल, अठ्ठावीस डिसेंबरला काँग्रेसची भव्य रॅली आयोजित करण्यात आली नागपूरमध्ये, याबद्दल आपण काय सांगाल?
अरे माझं झालं यार. आमचा काँग्रेसचा स्थापना दिवस आहे, त्यानिमित्तानं या ठिकाणी आमच्या नेत्या नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी आणि देशभरातले अनेक नेते या ठिकाणी येणार आहेत आणि एक मोठी रॅली या बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्मभूमीवर घेतली जाणार.
हिवाळी अधिवेशन संपतंय, तीनच दिवस बाकी आहेत, परंतु या अधिवेशनाची उपलब्धी काय?
सरकार प्रत्येक गोष्टीचा पळ काढतोय. पहिल्या दिवशीपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेस ॲग्रेसिव्ह आहे. सरकार आज उत्तर देतो, उद्या उत्तर देतो, आज शुक्रवारी उत्तर देणार होतो, सरकार पळालं. सांगायचं तात्पर्य असं की सरकार पळ काढत आहे, आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही अनेक मुद्दे घेऊन विधानसभेत आज आम्ही विदर्भाची चर्चा लावलेली आहे, दोनशे त्र्याण्णव अन्वये. सरकार आजही उत्तर द्यायला तयार नाही, सरकार पुन्हा पळालेलं आहे. असे अनेक प्रश्न घेऊन, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न घेऊन काँग्रेस सरकारला जॉब विचारत आहे, पण सरकार पळ काढत आहे. आता तीन दिवसाचे अधिवेशन, आमची मागणी राहणार आहे की हे अधिवेशन तीन दिवसात नाही, हे पुन्हा आठवडाभर वाढवावं अशी मागणी काँग्रेस पक्ष
अधिवेशन वाढवल्यानंतर विदर्भाला न्याय मिळेल का?
मिळालं पाहिजे. पण राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी काल वरच्या सभागृहात सांगितलं की आता विदर्भातला बॅकलॉगच राहिलेला नाही. तर हे खोटारडं सरकार जे आहे, एकीकडे नकली डोळ्यात पाणी आणून, ज्याला मगरमच्छ आपण शब्द वापरतो, पण त्याला म्हणणार नाही कारण की ते तुलना नाही करता येणार. पण मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो की मंत्री अर्थमंत्री सांगतो की बॅकलॉगच संपला आणि त्याच्यामुळे एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की ज्या विदर्भात रस्त्यांचा, इरिगेशनचा, बेरोजगारांचा, उद्योगाचा, शेतीचा मोठ्या प्रमाणात बॅकलॉग आहे आणि मंत्री सांगतात, एक जबाबदार मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री सांगतात की बॅकलॉगच नाही, तर आखरी चाललं काय? त्यामुळे त्या सगळ्या उत्तराला त्यांना पुढं जावं लागेल, त्यांना उत्तर द्यावं लागेल. हे विदर्भातलं अधिवेशन आहे, त्याच्यामुळे त्यांना अजून वेळ पाहिजे असेल तर त्यांनी चार दिवस पुन्हा आठवडाभर अधिवेशन वाढवावं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
धन्यवाद नाना, दैनिक संध्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते नाना पटोले.